नागरिकांचे आरोग्य धोक्यात कचऱ्यात फेकलेली मोसंबी संत्रा पुन्हा बाजारात आशा फळ विक्रेत्यावर कारवाई करणार का? माजी सैनिक अशोक येडे. बीड बीड शहरातून वाहत असलेल्या बिंदुसरा नदीपात्रामध्ये कचऱ्यात फेकलेली सोमेश्वर मंदिरासमोरील पुलाच्या बाजूला घाणीचा साम्राज्य असून त्यामध्ये फेकलेली फळे संत्रा मोसंबी उचलून पुन्हा बाजारात विकण्यासाठी भुरटे फळ माफिया नागरिकांचे आरोग्य धोक्यात घालत आहेत. अशा फळ विक्रेत्यांकडून फळे विकत घेऊ नका व त्या फळ विक्रेत्यांवरती आरोग्य विभाग नगरपालिका यांनी खडक कारवाई करावी यासाठी आम आदमी पार्टी नगरपरिषद मुख्य अधिकाऱ्यांना भेटून या गोष्टी उजाळात करणार आहे. या गोष्टींना कोण जबाबदार याची आम आदमी पार्टी प्रतिनिधी मंडळ भेटून करणार आहे. तरी फळे विक्रेते घेणाऱ्या ज्यूस बार या नागरिकांनी फळे तपासून घ्यावेत करून घ्यावेत अशा लोकांपासून सावध राहावे असे आवाहन माजी सैनिक अशोक येडे जिल्हाध्यक्ष आम आदमी पार्टी बीड करत आहे.